आगामी काळात येऊन ठेपलेल्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील सर्वच पक्षातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा एक स्नेहसंवाद एकत्रितरित्या आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर जवळपास 40पेक्षा अधिक उमेदवार जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि सर्वच पक्षाचे आहेत. मनसे असेल, शिवसेना उद्धव ठाकरे असेल, शिवसेना एकनाथ शिंदे असेल, भाजप आणि दोघंही राष्ट्रवादी अशा सर्वच, त्याचबरोबर अनेक अपक्ष उमेदवार देखील या स्नेहसंवाद मेळाव्यासाठी आपल्याला या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि आपण जर बघितलं तर हे सर्व प्रभाग क्रमांक 1 मधील इच्छुक उमेदवार आहेत. निवडणुकीपूर्वी त्यांच्यामध्ये स्नेहसंवाद असावा, विचारविनिमय व्हावेत या अनुषंगाने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं आणि हे सर्व आपल्याला या ठिकाणी इच्छुक उमेदवार पाहायला मिळत आहेत. आपण या ठिकाणी सर्व इच्छुक उमेदवार एकत्र आलेले आहात, सर्वच पक्षाचे आहात.
आपण प्रभाग क्रमांक 1 जो आहे मेरी म्हसूळमधला, यामधल्या सर्व पक्षातले सर्व गटातले म्हणजे सर्वसाधारण जागा असेल, OBC, SC, ST या चारही जागेतले साधारण 40 ते 42 इच्छुक उमेदवार ज्यांनी याच्या आधी निवडणुका लढलेल्या आहे, जिंकलेल्या आहे, काहींनी निवडणूक लढल्या पण पराभव झाला, काही भविष्यात आता येणाऱ्या जानेवारीमध्ये निवडणूक लढवू इच्छिता, अशा सर्व पक्षातल्या इच्छुकांचा एकमेकांशी परिचय व्हावा, संवाद व्हावा आणि एक अल्पोपहाराचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. पुणे शहरामध्ये मतदानानंतर आणि निकालाच्या आदल्या दिवशी हा कार्यक्रम झालेला आहे, पण हा मला वाटतं पहिलाच असा आमचा प्रयत्न आहे की मतदानाच्या पूर्वी आत्ताशी आरक्षण जाहीर झालेलं आहे, कोणत्याही पक्षाचे उमेदवार अजून निश्चित नाही आहे, अशा वातावरणामध्ये शेवटी निवडणूक ही 1 महिना 2 महिन्याच्या काळामध्ये असते, परंतु ह्या महाराष्ट्राचं सुसंस्कृत महाराष्ट्राचं दर्शन घडावं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी जे राजकारणाचे आपल्याला धडे दिलेले या पार्श्वभूमीवर आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि मला आनंद वाटतो की सर्व उमेदवारांनी याला प्रतिसाद दिला.
नक्कीच आणखी काही आपल्यासोबत इच्छुक उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. आपण जर बघितलं तर सर्वच एकमेकाच्या विरोधात येणार आहेत, आगामी काळामध्ये निवडणुका आहेत, मात्र त्यापूर्वी आपल्याला कुठेतरी सर्व एकत्र आले.
हो, आज नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 1 मधील जेवढे इच्छुक उमेदवार आहेत मग ते कोणत्याही पक्षाचे असो, असं आज आम्ही सगळे एका ठिकाणी जमलो आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नाशिक महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 1 मधील निवडणूक पार पडावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र जमलो आहोत. त्यामध्ये सगळ्याच पक्षाचे इच्छुक उमेदवार आहेत, मागील पंचवार्षिकला विजयी झालेले उमेदवार असतील किंवा ज्यांनी उमेदवारी लढवली आहे असे सगळे आम्ही या ठिकाणी एकत्र जमलो आहोत आणि निवडणूक झाल्यानंतर देखील आम्ही पुन्हा एकदा एकत्र जमणार आहोत आणि हा आदर्श आम्हाला संपूर्ण नाशिक महानगरपालिकामध्ये जी निवडणूक होणार आहे तिथे आम्हाला आदर्श हा पायंडा पाडून द्यायचा आहे, त्या उद्देशाने आम्ही इथे एकत्र झालो आहोत.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही पक्षातील आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे इच्छुक उमेदवार आहेत. आपण अनेक वर्षांपासून ठाकरे गटामध्ये काम करतायत, शिवसेनेत काम करतायत. आज सर्वच आपण जर बघितलं तर राज्यामध्ये दोनदा आपल्याला बंड पाहायला मिळालं, मात्र त्यानंतर देखील आपल्या कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांविरोधात रोष होता, तरी देखील आपण एकत्र आलेला आहात. एक नवीन जो आपण संस्कृती, राजकारणाची संस्कृती, तो पायंडा आपण नवीन पाडत असल्याचं पाहायला मिळतं.
या निमित्ताने महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न झालेला आहे. कारण निवडणुकीमध्ये वादविवाद होत असतात आणि कुठल्याही टोकाला ते जातं. त्यामुळे प्रभाग क्रमांक 1मध्ये सर्वपक्षीय उमेदवार या ठिकाणी एकत्र आले. त्यानिमित्ताने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये येणारी जी निवडणूक आहे महापालिकेची ती झाली पाहिजे हा प्रामाणिक हेतू ठेवून या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेले आहे. खरं तर मी विशेष आभार या ठिकाणी अमित घुगे यांचे मानेल का नाशिक शहरामध्ये प्रथमच असा पायंडा त्यांनी त्या निमित्ताने पाडलेला आहे.
नक्कीच आणखी काही महिला इच्छुक उमेदवार आपल्यासोबत आहेत, ते आपण कुठल्या पक्षाचा आहात आणि आज आपण बघितलं महिला असतील पुरुष असतील सर्वच या ठिकाणी एकत्रित आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, काय सांगाल?
मी राष्ट्रवादी अजितदादा गटातून उमेदवारी करत आहे. तर सर्वांनी एकत्र येऊन आणि व्यवस्थितपणे निवडणूक लढावी, कुणीही भांडण करू नये वगैरे असे काही उद्देश ठेवून पुढे ठेवून आम्ही उमेदवारी करत आहे. धन्यवाद.
नक्कीच आणखी काही महिला उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. ताई, आपण भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. आपण जर बघितलं तर सर्वच पक्षातील महिला ज्या आहेत त्या देखील एकत्र आलेल्या आहेत.
खूप छान वाटलं. आम्ही 2017ला आम्ही मागील निवडणुकीला उभी होते, त्यावेळेस आम्ही सर्व भेटलो होतो. त्याच्यानंतर आता आम्ही मैत्रिणी भेटलो, त्यामुळे खूपच छान वाटलं.
नक्कीच आपण जर बघितलं तर आगामी काळात निवडणुका आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आपल्याला प्रभाग क्रमांक 1 मधील हे सर्व उमेदवार जे आहेत ते एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय आणि महापालिका निवडणुकीच्या माध्यमातून नाशिकच्या राजकारणात जो एक सांस्कृतिक जे एक राजकारण आहे, एक राजकारणाची संस्कृती जी आहे ते जपण्याचा प्रयत्न कुठेतरी या उमेदवारांकडून केला जातोय आणि एक नवीन पायंडा पाडला जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह पवन येवले, TV9 Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.